Chhagan Bhujbal यांची पक्षाने घेतली दखल, लवकरच मिळणार मोठी संधी, नाराजी दूर करण्याचा प्रयत्न. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. भाजपाच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, अनिल पाटील, दिलीप वळसे पाटील, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम या नेत्यांना मंत्रिपदाची संधी दिली नाही. मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज असल्याचं पाहावयास मिळालं. मात्र नाराज भुजबळ यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दखल घेतली आहे. छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेवर पाठवण्यात येणार आहे. नूतन मंत्री मकरंद पाटील यांचे भाऊ खासदार नितीन पाटील यांच्या जागी भुजबळांना राज्यसभा देण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळत आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात एकूण एकोणचाळीस जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये तेहतीस जणांनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली, तर इतर सहा जणांनी राज्य मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारात काही जुन्या मंत्र्यांना डच्चू दिला आहे. यामध्ये छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांचा समावेश आहे. तर शिवसेनेतून तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांना डच्चू मिळाला आहे. दरम्यान याआधी भुजबळांनी राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. तीच बाब लक्षात घेऊन पक्षाकडून भुजबळांना राज्यसभेत पाठवण्याची तयारी सुरू झाली आहे. पक्षातील वरिष्ठ सूत्रांनी याबाबत माहिती दिली आहे. पक्षाकडून नाराजी दूर करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना भुजबळ प्रतिसाद देणार का याकडे देखील राजकीय वर्तुळांचं लक्ष लागलं आहे. मात्र माजी मंत्री छगन भुजबळ हॉटेल रेडियन्स ब्लू मध्येच होते. आज दिवसभर छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या कार्यक्रमासह शपथविधीला जाणं देखील टाळलं असल्याचं पाहावयास मिळालं. लोकसभा विधानसभा निवडणुकीत राज्यभरात महायुतीसाठी ओबीसी समाजाची ढाल म्हणून काम करून देखील मंत्रिपद न मिळाल्याने भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे. राजकीय लढाईत लढण्यासाठी छगन भुजबळ यांची गरज मात्र त्यावेळी मंत्रिपदाची संधी द्यायची वेळ आली त्यावेळी थेट डावललं योग्य नसल्याची ही भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्यात आमदारांची घरं जळत असताना, ओबीसींच्या घरावर हल्ले होत असताना सगळे ओबीसी नेते गायब होते. त्यावेळी महायुतीसाठी एकट्याने लढाई लढून सत्ता आणण्यास मदत केली. मात्र आता संधी द्यायच्या वेळी दुर्लक्ष केल्याने भुजबळ यांची नाराजी असल्याचं कळतंय. एकीकडे भुजबळ यांची नाराजी असली तरी मंत्रिमंडळ कामकाजात भुजबळ सहभागी होणार असल्याची माहितीही विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.